नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Vision and Music Career Academy या चॅनलवरती. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप चांगला प्रतिसाद मला देत आहात आपल्या चॅनलवरती. तर जे बँड्समनची भरतीसाठी तयारी करतायत त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचा जो टप्पा आहे स्किल टेस्ट, तर त्या स्किल टेस्टबद्दल हा आपला व्हिडिओ आज खूप महत्त्वाचा तुम्हाला ठरणार आहे. स्किल टेस्ट ही खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला ग्राउंडला तर 25+ मार्क लागणार आहेत, पण स्किल टेस्टमध्ये तुम्हाला पास होणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही स्किल टेस्टमध्ये पास नाही झालात तर तुम्हाला पेपरला बसता येणार नाही आहे. तुम्हाला साधारण वाजवता येणं सुद्धा नाही चालणार आहे. ते तिथे तुम्हाला खूप चांगली टफ असणार आहे. खूप चांगले फॉर्म आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्याला जास्त फॉर्म आलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी जास्त प्रमाणात फॉर्म आलेले आहेत. जर आपल्याला त्या पूर्ण कॉम्पिटिशनमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर तुम्हाला वेस्टर्न लिपी येणं गरजेचं आहे, कारण की त्याला 25 मार्क आहेत. ते 25 मार्क तुम्ही हातातले सोडू नका, ओके. बाकीचे 50 मार्क जे आहेत ते तुम्हाला वाजवण्यासाठी आहेत आणि बाकी जे उरलेले 25 मार्क आहेत ते स्वर ओळखण्यासाठी आहेत. तर बघा, आपण नाशिकमध्ये शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती दिली जाणार आहे. आपला जो कोर्स आहे वेस्टर्न लिपीचा तो तिथे लॉन्च होणार आहे. त्या शिबिरामध्ये तुम्हाला कोर्सबद्दल संपूर्ण माहिती दिली जाणार आहे आणि तो 8 तारखेचा प्रोग्राम झाल्यानंतर लगेचच 10 तारखेपासून आपण तो कोर्स चालू करणार आहोत. तर तयार रहा, 8 डिसेंबरला सोमवारी न चुकता सर्व विद्यार्थी नाशिकमध्ये श्री स्वामी समर्थ हॉल, द्वारका पौर्णिमा स्टॉप या ठिकाणी तुम्ही वेळेवरती हजर राहा. 10:30 वाजता आपला प्रोग्राम चालू होणार आहे आणि 3 वाजता संपणार आहे.